करार लग्नाचा रुद्यस्पर्शी कथा भाग आठ. माया आणि रेखा नाश्ता घेऊन बाहेर येतात. रेखाला बघताच रिया रागाने लाल होते. आलीच मध्ये मध्ये करायला, एकही चान्स सोडत नाही घरच्यांच्या मागे पुढे करायचा. असं करूनच हिने अर्णवला जाळ्यात ओढलं असेल, रिया मनातच बडबडत होती. आज रेखाने साजूक तुपात शिरा बनवला होता. तिने सगळ्यांना शिरा वाढला. आता सगळ्यांनी शिरा टेस्ट करून सांगा की शिरा कसा झाला ते. माझ्या सुनेने बनवला आहे. आई आनंदाने सगळ्यांकडे बघत बोलल्या. अरे वा आत्या, बरं झालं तुला घरकाम करण्यासाठी एक फुकटची कामवाली बाई मिळाली. रिया नाश्ता करताना चेहऱ्यावर खुनसी हास्य आणत बोलली. रियाचं बोलणं ऐकून अर्णवने रागाने मुठी आवळल्या. रिया, बायको आहे ती माझी, लक्षात ठेव. नीट बोलायचं तिच्यासोबत. माझ्या बायकोचा अपमान झालेला मला अजिबात आवडणार नाही आणि कोणाची एवढी हिंमतही नाही तिच्याकडे वाकड्या नजरेने बघण्याची. कालची गोष्ट अजूनही मी विसरलेलो नाही. काल रात्री पार्टीमध्ये रेखाला पाय आडवा घालून तू मुद्दाम पाडण्याचा प्रयत्न केला. हे असले फालतू तुझे कारनामे खपवून घेतले जाणार नाही. पाहुणी आहेस ना तर मग पाहुणीसारखीच राहा. उगाच आमच्या घरचा सदस्य बनण्याचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर दार उघडं आहे, तू जाऊ शकतेस. अर्णव रागाने दाराकडे बोट करत बोलत होता. अर्णवचं बोलणं ऐकून रिया त्याच्याकडे रागानेच बघू लागली. सॉरी मामा मामी, मला तुम्हाला दुखवायचं नव्हतं, पण ही रिया काही केल्या सुधारणार नाही, त्यामुळे मला असं तुमच्यासमोर तिला बोलावं लागलं. प्लीज तिला नीट समजावून सांगा, नाहीतर याचे खूप वाईट परिणाम होतील. तुमची मुलगी आहे म्हणून मी शांत आहे, नाहीतर दुसरे कोणी असते तर आता त्याची हालत खराब झाली असती, हे तुम्हालाही चांगलंच माहीत आहे. अर्णव धारदार आवाजात बोलत रागात तिथून निघून गेला. चूक तर आपल्याच मुलीची आहे, रियाचे बाबा हशा हताश होऊन बोलले. दादा वहिनी, अर्णवच्या बोलण्याचा वाईट वाटून घेऊ नका, आपण समजावू रियाला. आई त्या दोघांकडे बघत बोलल्या. म्हणजे या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला सगळ्यांना माझीच चूक दिसते का? नेहमी मीच चुकीचं वागते का? तो माझ्याशी कसा वागतो हे कोणालाच दिसत नाही. सगळेजण फक्त मलाच बोला. रिया रागाने रेखाकडे बघत बोलते. हे सगळं तुझ्यामुळेच होतंय, तुला मी बघून घेईल, असं म्हणत रिया रागाने तिथून निघून जाते. रेखा मात्र हे सगळं बघत स्तब्ध उभी होती. हे सगळं काय चाललंय हे तिला कळतच नव्हतं. आणि या खडूस माणसाने आज चक्क माझी बाजू घेतली. माझ्यामुळे तो आज रियाला ओरडला. हे नेमकं चाललंय काय? माझा एवढा पुळका आला आज. नेहमी तर माझ्यावर रागवतच असतो. रेखा मनातच विचार करत बोलते. सगळेजण नाश्ता करून निघून जातात. रेखा विचार करत तिथे सोफ्यावर बसते. तेवढ्यात आई तिथे येतात. रेखा, रियाच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नकोस ग, ती जरा अल्लड आहे.
रागात काहीही बोलते. आई रेखाला समजावत बोलतात. रेखाने त्यांच्याकडे बघून स्माईल दिली आणि मान हलवली. वाईट तर रेखाला खूप वाटलं होतं. रिया तिच्याशी नेहमी तुसडेपणाने वागत होती, पण आईला वाईट वाटायला नको म्हणून ती चेहऱ्यावर स्माईल आणत होती. आई, मी आईला भेटायला हॉस्पिटलमध्ये जाऊ का? मला तिची खूप आठवण येत आहे. रेखा जड आवाजात भरल्या डोळ्यांनी बोलते. अगं विचारतेस काय, जा ना. आणि जाताना तुझ्या आईसाठी तू बनवलेला शिरा पण घेऊन जा, खूप छान झाला आहे. आई हसत म्हणाल्या. तिने बनवलेला शिरा सगळ्यांना आवडला म्हणून रेखाला खूप आनंद झाला होता. रेखा हॉस्पिटलमध्ये जाणार असल्यामुळे ती रूममध्ये पर्स आणण्यासाठी जात होती. तेवढ्यात तिचा हात घट्ट पकडून कोणीतरी तिला आतमध्ये ओढलं आणि पटकन दार लावून घेतलं. रेखाला रूममध्ये ओढून तिला जोरात सोफ्यावर ढकलून दिलं. हे सगळं इतकं अचानक झालं की रेखाला काय करावं आणि काय बोलावं समजलं नाही. तिने समोर बघितलं तर रिया रागाने लाल होऊन तिच्याकडे बघत होती. तिने रेखाचा हात जोरात पकडल्यामुळे तिचा हात दुखू लागला होता. अगं रिया, हे काय करतेस तू? माझ्या हाताला दुखतंय ना? ही कसली तुझी वागण्याची पद्धत आहे? बाहेर इतकं सगळं झालं तरीही तू तसंच वागतेस. रेखा शांत आवाजात बोलत होती. ए, तू मला नको अक्कल शिकवू. हे सगळं तुझ्यामुळेच होत आहे. तूच माझ्या आणि अर्णवच्या मध्ये आलीस. असंच मागे पुढे करून त्याला आपल्या जाळ्यात ओढलं असेल. नाहीतर तुझ्यासारख्या मुलींची लायकी तरी आहे का त्याच्याबरोबर उभं राहण्याची? त्याच्या स्टेटसला शोभतेस का तू? बघ जरा स्वतःकडे, गावठी भिकारी कुठली. रिया रागाने हातवारे करून रेखाला ओरडत होती, बोलत होती. हे बघ रिया, मी तुझं ऐकून घेते, काही बोलत नाही. याचा अर्थ असा नाही की मला काही बोलता येत नाही. मी जरीही गरीब असले ना तरीही कोणाला जाळ्यात ओढण्याची मला काहीच गरज नाही आणि तसे माझे संस्कारही नाहीत. रेखा शांत आवाजात बोलत होती. अगं बस झाली तुझी ही नाटकं. हे भोळेपणाचं नाटक ना तू बाकीच्या लोकांसमोर कर, माझ्यासमोर नको. तुझ्यासारख्या मुलींना मी चांगलंच ओळखते. माझ्या अर्णवला माझ्यापासून हिरावून घेतलंस तू आणि माझ्यासमोर त्याची बायको म्हणून फिरतेस. लाज नाही वाटत का गं तुला? आम्ही दोघं लग्न करणार होतो. मी किती स्वप्न पाहिली होती लहानपणापासून अर्णवसोबत लग्न करण्याची, आणि तू त्या सगळ्या स्वप्नांवर माती फिरवलीस. तूच आमच्या मध्ये आलीस, नाहीतर आज मी त्याची बायको असते. रिया रागात डोळे पुसत बोलत होती. रियाचं बोलणं ऐकून रेखा आश्चर्यचकित झाली. खरंच माझ्यामुळेच रियाचं अर्णवशी लग्न झालं नसेल का? अर्णव आणि रियाचं एकमेकांवर प्रेम होतं तर त्याने माझ्याशी लग्न का केलं? असे अनेक प्रश्न रेखाच्या मनात होते. तिने रियाकडे बघितलं तर रिया अजूनही रागाने तिच्याकडेच बघत होती. हे बघ रिया, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. जर अर्णव अर्णवचं तुझ्यावर प्रेम असतं तर त्याने माझ्यासोबत लग्नच केलं नसतं आणि हे जे काही झालं ते माझ्यामुळे झालेलं नाही. त्यामुळे प्लीज तू गैरसमज करून घेऊ नकोस आणि या सगळ्यांसाठी मला विरोधी ठरवू नकोस. रेखा रियाला समजावत बोलत होती. तू आता काहीही बोल, पर पण अर्णव फक्त आणि फक्त माझा आहे आणि तू बघ, एक ना एक दिवस मी तुझ्यासमोर त्याच्यासोबत लग्न करेन आणि तो स्वतः तुला धक्के मारून घरातून बाहेर काढेल. रिया रेखाला बोट दाखवत बोलते आणि दार उघडून बाहेर निघून जाते. रेखा मात्र जाणाऱ्या रियाकडे पाहत उभी होती आणि तिच्या डोक्यात विचारांचा काहूर सुरू होतं. या सर्व गोष्टीबद्दल मला अर्णवसोबत बोलावंच लागेल. आता मी हॉस्पिटलमध्ये जाऊन येते. संध्याकाळी या गोष्टीबद्दल अर्णवसोबत बोलायचं असा विचार करत रेखा निघून जाते. रेखा हॉस्पिटलमध्ये येते. आईला बघताच तिच्या डोळ्यातून आपोआप अश्रू गळू लागले. तिने पळतच जाऊन आईला मिठी मारली. रेखाला बघून आईचंही मन भरून आलं. आईने रेखाच्या डोक्यावरून मायेने हात फिरवत तिला शांत केलं. रेखा, कशी आहेस बाळा तू? तुझ्या सासरची माणसं कशी आहेत? तुला तिथे करमते काय? सगळे लोक तुला समजून घेतात का? अगं काहीतरी बोल ना, फक्त बघतच काय बसलीस? इथे माझा जीव कासावीस होतोय. अशा अनेक प्रश्नांचा आई भडीमार करत होती. अगं आई, जरा हळू, किती प्रश्न विचारतेस तू? तू मला काही बोलू देशील तेव्हा मी बोलेल ना. रेखा डोळे पुसत हसत बोलत बोलते. तिचं बोलणं ऐकून आईने हसून मान हलवली. मी एकदम मजेत आहे आणि माझ्या सासरची माणसंही खूप छान आहेत. पण तुला माहीत आहे का, मला तिथे अजिबात करमत नाही. तुझी खूप आठवण येते. तुला सोडून एकटं राहायची सवय नाही ना. रेखा तोंड बारीक करून आईला मिठी मारत बोलते. रेखाचं बोलणं ऐकून आईचं मन जड झालं. अगं बाळा, प्रत्येक मुलीला एक ना एक दिवस आपलं माहेर सोडून जावंच लागतं. मग ती आईवडिलांची कितीही लाडकी परी असली तरी तिला सासरी जावंच लागतं आणि सासर हेच तिचं घर असतं. हीच तर आपल्या समाजाची रीत आहे. लहानपणापासून तळहाताच्या फोडाप्रमाणे आपल्या मुलांना वाढवायचं आणि मुलगी मोठी झाली की लग्न करून परक्या घरी पाठवायची. जेव्हा आई वडील मुलीची पाठवणी करतात ना, तेव्हा आपल्या काळजाचा तुकडा काढून लोकांच्या स्वाधीन करतोय असं वाटतं त्यांना. पण काय करणार, या समाजाची तीच रीत आहे. पण जेव्हा आपली मुलगी सासरी सुखात नांदते ना आणि जेव्हा तिचं तिच्या सासरी कौतुक होतं तेव्हा तिच्या आईवडिलांना स्वर्गसुख अनुभवल्यासारखं वाटतं आणि त्यांना आपल्या मुलीचा खूप हेवा वाटतो आणि तिच्या वडिलांना तर तिचा खूप अभिमान वाटतो. आपण जगातल्या सर्वात श्रीमंत माणसांपैकी एक आहोत असं त्यांना वाटतं. शेवटी मुलीच्या सुखात सुख मानणारे ते तिचे आईवडीलच असतात. आई रेखासमोर भावनेच्या भरात भरपूर काही बोलून गेली. रेखा मात्र आईचं बोलणं मन लावून ऐकत होती आणि समजून घेत होती. खरंच आपल्या आईवडिलांची जागा कुणीच घेऊ शकत नाही. वडिलांचं प्रेम तर नाही मिळालं मला, पण माझ्यासाठी माझी आई माझे आई आणि वडील दोन्ही आहे, रेखा मनात विचार करत होती. जवळच उभी असलेली नर्स दोघींचं बोलणं ऐकत होती आणि नकळत तिच्याही डोळ्यांच्या कडा ओलावल्या ओल्या झाल्या होत्या. तेवढ्यात जय आणि अर्णव आतमध्ये आले. रेखाला बघून अर्णवला आश्चर्य वाटलं. ही आज हॉस्पिटलमध्ये आली आणि मला सांगितलं सुद्धा नाही, अर्णव मनातच विचार करत होता. अरे हा खडूस आज चक्क हॉस्पिटलमध्ये आलाय, तेही माझ्या आईसाठी, आणि मला काही बोललाही नाही. रेखा मनातच विचार करत होती. आई, कसं वाटतंय आता तुम्हाला? अर्णव आईजवळ असलेल्या चेअर चेअरवर बसत बोलला. अर्णव आईसोबत बराच वेळ बोलत होता आणि आईही त्याच्यासोबत एकदम मोकळेपणाने बोलत होती. त्या दोघांना असं बोलताना बघून रेखाला आश्चर्य वाटलं. हा आईची एवढी काळजी करतोय यावर रेखाचा विश्वासच बसत नव्हता. आणि आईसाठी त्यांनी लंडनहून कॅन्सर स्पेशलिस्ट डॉक्टर बोलवले होते हे तिला त्याच्या बोलण्यावरून समजलं. थोडा वेळ आईसोबत गप्पा मारून जय आणि अर्णव नर्सला काही सूचना देतात. जाताना मात्र अर्णवने रेखाकडे बघितलं. तिच्या डोळ्यात त्याला अनेक प्रश्न दिसत होते. तू एकटीच आलीस का? मला सांगितलं असतं तर आपण सोबतच आलो असतो, अर्णव रेखाकडे बघत बोलतो. हो, ते अचानक ठरलं माझं आणि आई जा म्हणाल्या म्हणून आले, रेखा शांत आवाजात बोलली. रेखाचं बोलणं ऐकून आईचा निरोप घेऊन जय आणि अर्णव तिथून निघून जातात. रेखा आता अर्णवचा स्वभाव आणि त्याचं वागणं या सगळ्या गोष्टीचा विचार मनातच करत होती. हा अर्णव एकदम वेगळाच माणूस आहे, आपण त्याला जाणून घेतलंच पाहिजे, रेखा मनात विचार करत तिथेच बसली. आईने नाश्ता केला. आईने रेखाने बनवलेल्या शिऱ्याची चव लगेच ओळखली. घरी सगळ्यांना शिरा खूप आवडला असं रेखाने सांगितल्यावर आईला समाधान वाटलं. आपली मुलगी सासरी सुखात राहावी ही त्यांनी मनात देवाकडे प्रार्थना केली. नाश्ता झाल्यावर नर्सने आईला इंजेक्शन दिलं आणि काही मेडिसिन दिले. त्यामुळे आईला हळूहळू गुंगी येऊ लागली. आईला झोप लागल्यानंतर रेखा तिथून निघून जाते. आता आपण कॉलेजला जायला हवं, खूप दिवसांनी कॉलेज बुडालं आहे, परीक्षाही जवळ आली आहे असा विचार करत रेखा आईच्या घरी निघून गेली. तिने तिथून कॉलेजची बॅग आणि तिचे सगळे बुक्स घेतले आणि घरी आली. ती जेव्हा घरी आली तेव्हा घरात कुणीच नव्हतं. मायाताई किचनमध्ये काहीतरी करत होत्या. मायाताई, आई कुठे आहेत? रेखा सगळीकडे बघत बोलली. अहो ते नाही का काहीतरी असतं बघा, तिथे गेल्यात मालकीनबाई. आता मला त्याचं नाव आठवत नाही, पण ते नाही का असतं काहीतरी रोशनवर की काय, मायाताई अडखळत अडखळत बोलत होत्या.
अहो मायाताई, तुम्हाला सोशल वर्क म्हणायचं आहे का? रेखा त्यांच्याकडे बघत हसू दाबत बोलते. हो हो, तेच म्हणायचं होतं मला. ते इंग्रजी शब्द काही माझ्या ध्यानात राहत नाहीत, मायाताई हसत बोलतात. नंतर दोघीही एकमेकांकडे बघून खळखळून हसतात. बरं, तुम्ही चहा घेणार का? मी आजोबांसाठी बनवत आहे, माया रेखाकडे बघत बोलते. हो, मी आलेच दोन मिनिटात फ्रेश होऊन, रेखा मायाकडे बघत बोलते आणि फ्रेश व्हायला निघून जाते. आजोबा रूममध्ये पुस्तक वाचत बसले होते. तेवढ्यात रेखा चहा घेऊन येते. तू का आणलास चहा? माया कुठे गेली? आजोबा चहाचा कप हातात घेत बोलतात. मीच सांगितलं होतं मायाताईंना आज आजोबासाठी चहा मी घेऊन जाते, म्हणजे मलाही त्यांच्यासोबत चहा पीत पीत थोड्या गप्पा मारता येतील, रेखा आजोबांजवळ बसत बोलते. आजोबा आणि रेखा गप्पा मारत चहा पित होते. आजोबा चला आपण बाहेर गार्डनमध्ये बसून गप्पा मारू, घरात कुणीच नाही, त्यामुळे मला बोर होतंय, रेखा आजोबांकडे बघत बारीक तोंड करत बोलते. खरं तर तिला आजोबांना मोकळ्या हवेत घेऊन जायचं होतं. आजोबांच्या बोलण्यावरून ते घराच्या बाहेर मोकळ्या हवेत भरपूर दिवसापासून गेले नाहीत असं तिला वाटत होतं. त्यामुळे ती तिला करमत नाही असं खोटं बोलत होती. आजोबा तिच्यासोबत बाहेर गार्डनमध्ये यायला तयार झाले. ती आजोबांच्या हाताला धरून हळूहळू त्यांना गार्डनमध्ये घेऊन येते. आजोबा तिला गार्डनमधल्या प्रत्येक झाडाबद्दल सांगत होते. गार्डनमधली बरीच झाडे आजोबांनी आजीसोबत लावलेली होती. रेखा, अगं तू ते मागच्या बाजूचं मोगऱ्याचं झाड बघितलंस का? त्याला खूप फुले येतात आणि तुझ्या आजीला ती फुलं खूप आवडायची. मी माझ्या हाताने रोज तिच्यासाठी मोगऱ्याच्या फुलांचा गजरा बनवायचो, आजोबा गालात हसत बोलले. आजोबांचं आजीवर किती प्रेम होतं हे तिला आजोबांच्या बोलण्यातून जाणवलं. आजी किती नशीबवान होत्या ना की त्यांना खरं प्रेम करणारा जोडीदार मिळाला.